नमस्कार मी मिसेस शीतल राहुल कानडे एन आय जी ची डिरेक्टर सर्वप्रथम सर्वांना गणेश चतुर्दशीच्या हार्दिक शुभेच्छा गणपती बाप्पा या वर्षी सर्वांना सुख समृद्धी भरभराट घेऊन येऊ हीच गणेश गणेश चरणी प्रार्थना हे वर्षी आपलं चौथं वर्ष आहे गणपती बसवण्याचं एन आय जी मध्ये दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण आपल्या विद्यार्थ्यांनी खूप सुंदर डेकोरेशन केलं आहे गणपती मूर्ती त्यांनी खूप सुंदर सजवली आहेत त्याबद्दल त्यांचे पण खूप खूप सारे अभिनंदन तसंच त्यांचा उत्साह बघून आपल्याला सुद्धा खूप आनंद वाटतो की म्हणजे जनरेशनला सुद्धा खूप आनंदाने खूप उत्साहाने ते भाग घेत आहेत त्यांना प्रत्येक गोष्ट माहीत आहे त्याबद्दल आम्हाला खूप आनंद वाटतो माझी अशी एक विनंती आहे की गणेश उत्सव साजरा करताना पर्यावरणाची काळजी घेणं तसंच साऊंड पोल्युशन कडे पूर्णपणे लक्ष देणं ही आपली जबाबदारी आहे नमस्कार माझे नाव सुजल कटारिया मी एन आय एच एम चा विद्यार्थी गणेश उत्सव म्हणजे आनंद नव्हे तर गणेश उत्सव म्हणजे एक जबाबदारीचा भाग आहे गणेश उत्सवाच्या आपण जर मूर्ती पाहिली तर त्यातून आपल्याला काय काय जबाबदाऱ्या घेता येतील ते पाहूयात गणेशाकडे आपण जर पाहिलं तर गणेशाकडे पाहताच आपल्याला सर्वप्रथम त्यांचे मोठे अशी कान दिसतात मोठे कान म्हणजेच एकाग्रतेने ऐकण्याचे प्रतीक आहे त्यानंतर म गणपती बाप्पाचे जर मस्तिष्क पाहिले तर निरंतर नवनवीन गोष्टी शिकण्या आणि त्याला साध्य करण्याचे आपल्याला प्रतीक दिसते त्यानंतर गणपती बाप्पाचे सुंदर असे डोळे जे की आपल्याला दया आणि करुणा भावतेचे प्रतीक दिसते त्यानंतर आपल्या बाप्पाचे सुंदर असे पोट म्हणजे संकटाच्या वेळी नेहमी खनखर आणि संयमाने आणि शांततेने पार पाडणे त्यानंतर बाप्पाचे सोंड म्हणजेच लवतिक लवचिकतेचे प्रतीक म्हणजे मानले जाते म्हणजे आपल्या ह्या सर्व जबाबदाऱ्या आमच्या एनआयएचएमच्या विद्यार्थी नक्कीच अंगीकृत करतील आणि पार पाडतील एन चा सा अनुभव सांगायचा सा झाला तर एन मध्ये येताच उत्स्फूर्त आणि जोशने भरलेले असे विद्यार्थी जे की शिक्षकांकडून ज्ञानाचे ओतप्रोत असे धडे घेत असतात एन म्हणजेच वेगवेगळ्या कार्यशाळा मानसिक बौद्धिक आणि शारीरिक भाग भागांमध्ये वेगवेगळ्या कार्यशाळांनी आम्ही शिकत आहोत एन एम म्हणजेच की आपण कुठे आहोत आणि कुठे पोहोचावे याचे प्रतीक आहेत हॅलो माय नेम इज स्नेहा आय एम स्टुडंट ऑफ एन आय एच एम कॉलेज टुडे आय एम व्हेरी हॅप्पी टू स्पीक अबाउट गणेश चतुर्थी वन ऑफ द मोस्ट ब्युटिफुल अँड फेमस फेस्टिवल ऑफ इंडिया इट इट्स ऑल्सो फेमस बिकॉज ऑफ फ्रीडम फायटर लोकमान्य तिलक हॅज स्टार्टेड टू सेलिब्रेटिंग इट गणेश चतुर्थी इज सेलिब्रेटेड ॲज द ॲज अ बर्थडे ऑफ लॉर्ड गणेशा हु इज अ सन ऑफ लॉर्ड शि शिवा अँड गॉडेस पार्वती लॉर्ड गणेशा इज लव्ह बाय एव्हरी वन स्पेशली Because of his cute elephant face and kind nature, he is also known as Vignaharta which means the remover of obstacles, and Buddhivanta, which means the given of knowledge. Uh, this, uh, this celebration is very special for us because of our first celebration of Ganesh Chaturthi as a student of NIHM College. Uh, our preparation was started ten days ago. All my friends, our ऑल माय फ्रेंड्स अँड अवर टीचर्स वॉज वर्क टुगेदरिथिंग वी डी सेलिब्रेशन क्रिएटिव्हिटी अँड जॉय ऑफ वर्किंग टुगेदर नमस्कार मी मयुर मोरे एन आय एच एम कॉलेजचा विद्यार्थी आज आमच्या कॉलेजमध्ये गणपती बाप्पाचं आगमन मोठे उत्साहित झालं दरवर्षी आम्ही गणपती बाप्पाचं आगमन मोठ्या उत्साहात साजरे करतो आणि या गणपतीमध्ये पाच दिवस आम्ही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज करतो वेगवेगळ्या स्पर्धा राबवतो आणि त्या स्पर्धेमध्ये आमचे प्रत्येक विद्यार्थी भाग घेतात आणि आमचे शीतल मॅडम असतील आणि सर्व सहकारी शिक्षक वर्ग या ॲक्टिव्हिटीजला सहकार्य करतात मित्र माझं सांगणं एक आहे की दरवर्षी आपण गणपती बाप्पाची मूर्ती बसवतो ती मूर्ती लहान आहे की मोठी आहेत याच्याकडे लक्ष न देता आपली श्रद्धा महत्वाची आपली भावना महत्वाची म्हणून आपण पहिल्यांदा भावनेला प्राधान्य दिलं पाहिजे धनपुर धन्यवाद नमस्ते हर साल की तरह इस बार भी गणपति बाप्पा का हमारे कॉलेज में आगमन हुआ है स्टूडेंट ने सब सभी ने मिलकर अच्छे से नियोजन किया है और ये गणपति पप्पा पाँच दिन हमारे यहाँ पे रुकने वाले हैं इस पाँच दिन में जो जो एक्टिविटी होगी जो जो खेल होंगे जो जो प्रसाद बनेगा वो तो सब बच्चे मिल के स्टूडेंट मिल के बनाएंगे और इन इन और इस सब में हमारा साथ दे रहे हैं फैकल्टी शीतल मैम और प्रिंसिपल सर राहुल राहुल कानाडे सर और मुझे मेरा सौभाग्य है कि मैं इस कॉलेज uh, का हिस्सा बन सका, स्टूडेंट बन सका, और इस एक्टिविटी में भाग ले सका यू